हे दोघं म्हणायचे दामन, आज म्हणलं नाग आहे.
लय दिवसापासून पडेल असेल तो.
नाही नाही, काल पाड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर आपण आत्ता मंडलिक दादांच्या विहिरीवरती आलेलो आहे. विहिरीवरती आलो आहे म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या विहिरीमध्ये काहीतरी पडलेलं असेल. तर ही जी काठी आहे, याला जी दोरी लावलेली आहे, याच्यावरती बोरीची फांदी बांधलेली आहे आणि त्या फांदीवरती एक विषारी प्रजातीमधला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. तर तो रेस्क्यू करण्यासाठी आलेला आहे. त्याला वरती काढायचं आहे. अगोदर दोरी सोडून घेऊ. आता ही जी बोरीची फांदी आहे, याच्यावर तुम्हाला दिसत असेल की हा जो आहे हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. आता विषारी आहे, त्याला पहिलं आपण विहिरीतून बाजूला काढून घेऊ.
कॉल.
विहिरीमध्ये साप पडल्यानंतर बरेचशी लोक अशी बोरीची फांटी किंवा झाडाची फांटी विहिरीमध्ये टाकून सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. आता काही जण काय करतात, बाहेर साप काढतात आणि त्यानंतर साप बाहेर आल्याच्यानंतर काठीने मारतात.
स्टिक पण आण रे.
मग साप बाहेर काढून मारण्यापेक्षा त्या सापाला तसंच विहिरीत ठेवलं तरी हरकत नाही, कारण साप तुम्हाला <clears throat> कोणत्याही प्रकारची इजा करत नाही. हा जो आहे हा नाग आहे आणि तर हा जो नाग आहे आपण विहिरीतून काढलेला आहे. तर अशा प्रकारचे साप कुणाला विहिरीमध्ये दिसून आले तर नक्कीच आमचा Animal Zone टीमचा नंबर आमच्या व्हिडिओच्या वरती असतोच. व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर व्हिडिओला सबस्क्राईब पण करा, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ आमच्या तुम्हाला पाहता येतील. तर जास्त त्रास न देता या सापाला पहिले आपण या ठिकाणी पॅक करू आणि त्याला निसर्गात सोडण्यासाठी सुद्धा जाऊ. तर अशाच प्रकारचे साप तुम्हाला तुमच्या एरियामध्ये दिसून आले तर आम्हाला कॉल नक्की करा.